नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे या आपल्या चॅनेलवर तुम्हाला अनेक प्रकारच्या कथा ऐकायला मिळतील जशा की हृदयस्पर्शी कथा प्रेमकथा भयकथा बोधकथा पण त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा चला तर आजच्या कथेकडे वळूया आजची कथा आहे एक हृदयस्पर्शी कथा मी माझी मला गवसले घडाळात काटा सहावर आला तशी माणसे हातातल्या फाईल सावरू लागली एकदा ऑफिसमध्ये शिरली की ती कामात इतकी बुडून जाई की तिला दिवस कसा सरला हे पण कळत नसे पण संध्याकाळचे सहा वाजले की तिचे सगळे लक्ष घराकडे लागे आजचे टार्गेट पूर्ण करून तिने आपले टेबल आवरले आणि ती ऑफिसमधून बाहेर पडली समोरच नेहमीची ठरलेली ऑटो रिक्षा उभी होती ती लगेच त्यात बसली आणि निघाली तिला वाटेत भाजी आणि दूध घ्यायचे होते तसे तिने भाजी मार्केट दिसताच ऑटो रिक्षा थांबविली पटकन खरेदी ऑटोपण ती घराकडे निघाली तिला सोसायटीच्या गेटवर सोडून रिक्षा पुढे गेली आज भाजीपाला घेतल्याने घरी यायला सात वाजले होते रोजच्या प्रमाणे आतल्या पार्कमध्ये लहान मुले खेळताना दिसली त्यांच्या आया तिथेच बेंचवर निवांतपणे गप्पा मारत बसल्या होत्या मानसी दिसताच त्यांनी तिला हाक मारली अगं हल्ली तू भेटतच नाहीस फक्त ऑफिसहून येताना दिसतेच तेवढीच आपली भेट बस ना जरा वेळ असे म्हटल्यावर माणसे पाच मिनिट थांबली अगं मी देखील सरले ते दिवस आमचे आता तुमचेही दिवस सुरू असे म्हणत त्यांच्याशी बोलून ती तिच्या विंकडे वळली माणसेने दारात पाऊल टाकले तशी तन्वीने तिच्या हातातल्या भाजीच्या पिशव्या घेतल्या माणसेने येऊन सोफ्यावर जरा पाठ टेकवली सतत कॉम्प्युटर समोर काम असल्याने हे पाठीचे दुखणे अधूनमधून काढायचे तिला वाटले आता काय चाळीशी उलटली म्हटल्यावर काही ना काही कुरबुर सुरू होणारच तन्वीने आईला थंडगार पाणी प्यायला दिले आईला असे झोपलेले बघून परत पाठ दुखते का अशी तन्वीने काळजीपोटी चौकशी केली तरी तुला बाबाने सांगितले आहे ना की बाबा घेतात तसा तू देखील कामातून जरा जरा वेळाने ब्रेक घेत जा थोडे स्ट्रेचिंग करत जा तू म्हणजे ना एकदा कामात बुडालीस की तुला दुसरी कसलीही आठवण राहत नाही आपल्या लेकीची हे रागावण्याचे सूर ऐकून मानसी म्हणाली हो ग माझी राणी लक्षात ठेवून मी ही सूचना असे म्हणत मानसी फ्रेश व्हायला उठली तेवढ्यात रवी देखील ऑफिसमधून आला मानसीने दोघांसाठी गरम चहा केला तन्वीने येऊन त्यांना आज क्लासमधील एक्झामचे मार्क्स दाखवले तिचे येव्हा बारावीचे क्लासेस सुरू झाले होते आणि छानच परफॉर्म करत होती तन्वी अशी छान प्रगती करत राहा महत्वाचे वर्ष आहे हे तुझे असे मानसीने म्हणताच ती म्हणाली अग आई जस्ट चिल किती टेन्शन घेतेस माझे मी करते ग सगळा अभ्यास नीट मानसीचे तर सारे लक्ष सध्या फक्त तन्वी आणि तिची बारावी यावरच होते ऑफिस घर आणि तन्वी याशिवाय तिला दुसरे काहीच सुचत नव्हते आधी आपले आयुष्य अगदी भरभरून जगणारे माणसे जणू एखाद्या कोशात गेल्यासारखी राहत होती फक्त लेकीच भवितव्य याचीच तिला काळजी लागून होती पूर्वीसारखे अगदी स्वच्छंदी राहणे जणू ती विसरलीच होती कॉलेजमध्ये असताना नृत्य नाटक गायन या सर्वात अगदी उत्साहितपणे भाग घेणारी माणसे लग्नानंतर मात्र जबाबदारीच्या ओझ्याखाली ती तिच्यातली सगळी कलात्मकता हरवून बसली होती त्याला खरं तर तीच कारणीभूत होती आपल्याला तरुणपणे आवडणारे अगदी जीवापाड जपलेले आपले स्वतःचे असे काही आवडते छंद आहेत हे ती विसरलीच होती कधी काळी उत्साहाचा झरा असलेली माणसे आता अगदी यंत्रवत जीवन जगत होती तिचं आयुष्य जणू तन्वीभोवतीच फिरत होतं आपली माणसं आणि घर याहून आपलं काही वेगळं अस्तित्व आहे याचा तिला विसरच पडला होता खरं तर तन्वी तशी मुळातच हुशार आणि समंजस मुलगी होती तिची काळजी करण्याचे तसे काहीच कारण नव्हते पण एकूल ती एक लाडकी लेख त्यामुळे तीच माणसीच्या जीवनाचा केंद्रबिंदू होती आणि आता तन्वी बारावीला आहे म्हटल्यावर तर तिने फारच टेन्शन घेतले होते जणू काही ही परीक्षा तन्वीची नसून मानसीचीच होती इकडे दहावी काय आणि बारावी काय तन्वी मात्र अगदी पूर्वीसारखीच रिलॅक्स होती या स्वभावाच्या बाबतीत ती तिच्या बाबांवर गेली होती कुठल्याही परिस्थितीत अगदी शांत राहणे तिला जमायचे त्यामुळे अभ्यासाबरोबरच आपल्या एरोबिक क्लासलाही ती, क्लास ती नेहमीच जात होती आणि मग संध्याकाळी मैत्रिणींबरोबर खाली जरा वेळ फेरफटका देखील मारायची मैत्रिणींच्या गप्पा व्हायच्या हो त्यामुळे अभ्यासाचे कसले टेन्शन आले तरी ते शेअर केले जायचे आणि या ॲक्टिव्हिटीजमुळे तिला फ्रेश पण वाटायचे या उलट परिस्थिती मात्र मानसीची झाली होती कुठे जाणे येणे नाही की काही नाही मुलगी बारावीला आहे म्हणून तीही कुठे जात नव्हती आणि कुणाला घरी देखील बोलावत नव्हती काही महिन्यांपूर्वी लावलेला योगा क्लास पण तिने ह्या वर्षी बंद केला होता तिच्या या असल्या वागण्याने मात्र तन्वीवर दडपण यायचं त्यामुळे घरातील वातावरण पण स्ट्रेसफुल व्हायचे रवीला पण मानसीचे हे वागणे जरा आधीच वाटायचे यातून आता काहीतरी मार्ग काढायलाच हवा असे तन्वी आणि तिच्या बाबांनाही वाटत होते आणि ते एका, एका पाठोपाठ एक अशी सणांची नुसती रेलचेल होती मानसी आपल्या ऑफिस सांभाळून जमेल तसे व्रत वैकल्य करीत होती तशी तिला या सर्वांची मुळातच आवड होती लहानपणी तिने आपल्या माहेरी आईला हे सर्व करताना पाहिले होते त्यामुळे साहजिकच तिच्या मनात याबद्दल आस्था होती गेल्याच वर्षी मानसीच्या भावाचे लग्न झाल्याने यावेळी माहेरी मंगळागौर आणि लागूनच असणाऱ्या गौरी गणपतीला माहेरी येण्यासाठी सर्वांनी तिला आग्रहाने बोलावणे पाठवले होते पण यावर्षी तन्वीच्या अभ्यासात व्यत्यय नको म्हणून कुठेही लांब प्रवासाला जायचे नाही असे मानसीने आधीच ठरवले होते आणि तिचे माहेर परगावे असल्याने लगेच जाऊन येणे शक्य नव्हते त्यामुळे जरा जड मनानेच तिने आपले जमणार नाही असे आईला कळवले इकडे त्यांच्या सोसायटीत देखील श्री गणेशाच्या आगमनाची तयारी सुरू झाली होती दरवर्षीप्रमाणे यंदा ही विविध सांस्कृतिक कार्यक्रम करण्याचे नुकत्याच झालेल्या सोसायटी मिटिंगमध्ये ठरवण्यात आले या सर्व कार्यक्रमात मुलांबरोबरच मोठ्यांचा देखील बरोबरीने सहभाग असायचा पूर्वी माणसे सर्व कार्यक्रमात अगदी आवडीने भाग घ्यायची एक दोनदा गणेश उत्सवात कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पण तिने केले होते पण या काही वर्षात मानसीने याना त्या कारणाने कशातही भाग घेतला नव्हता आज ऑफिसहून येताना सोसायटीत तिला तिच्या सर्व सख्या एकत्र बसलेल्या दिसल्या यंदाच्या कार्यक्रमांविषयी त्यांची चर्चा चालू होती यावर्षी काहीतरी वेगळे करायचे असा त्यांचा प्लॅन होता मानसी दिसताच त्याने तिला आवाज दिला तिची प्रिय मैत्रीण वर्षाने तर मानसीला गळज घातली की तिनेच काहीतरी छान कार्यक्रम सुचवावा कारण मानसीच्या आयडियाज अगदी युनिक असायच्या मानसीने मात्र तन्वेचे बारावे असल्याने यावेळी तिला जमेल असे वाटत नाही म्हणून स्पष्टच सांगितले तरीही काही छान सुचले तर नक्की कळव आणि जमवण्याचा प्रयत्न कर असे तिला सगळ्यांनी आवर्जून म्हटले घरी येऊन तिने याबद्दल रवीला सांगितले रवीसाठी तर ही छानच संधी चालून आली होती तो तर अशाच एका संधीच्या शोधात होता जेणेकरून माणसेने उगाच ओढावून घेतलेला मानसिक ताण जरा कमी होईल रवी अगदी खुशीत ती येऊन तिला म्हणाला अरे वा किती वर्षात तू कसल्या कार्यक्रमात भाग घेतला नाहीस एरवी तर मला सारखी सांगत असायचीस की शाळा कॉलेजमध्ये असताना तू वक्तृत्व नाटक सगळ्यात भाग घ्यायचीस आणि तुला त्या सगळ्यांची किती आवड होती ते मैत्रिणींनी एवढे आग्रहाने विचारलेच आहे तर भाग घे नक्की बघते रे मी त्यात बिझी झाले तर उगाच तण्वीच्या रुटीनमध्ये खंड पडायचा असे मानसेने म्हणतात तणवी लगेच बाहेर येऊन म्हणाली छे गाई मी काय लहान आहे आता की माझे लहान सहान बाबतीत तुझ्याशिवाय आडेल मला काही डिस्टर्ब होणार नाही तू खुशाल भाग घे तन्वीने असे म्हणताच मानसी म्हणाली बर आता तुम्ही दोघेही म्हणता आहात तर बघते काय करायचे ते आणि ती नव्या उत्साहाने कामाला लागली कार्यक्रमासाठी नाटकाची एक छानशी स्क्रिप्ट लिहायची असा विचार तिच्या डोक्यात घोळत होता कॉलेजमध्ये असताना किती लिखाण करायचो आपण लग्नानंतर सगळं सुटला हळूहळू आणि मग जणू विसरच पडला आपल्या या लिखणाच्या छंदाचा चला या निमित्ताने पुन्हा एकदा श्री गणेशा करूया असे ठरवत मानसी रात्रीची कामे आटोपून लिहावयास बसली तिला लागणारी निरव शांतता केवळ रात्रीच्या वेळीच मिळत असे त्यामुळे हे काम तिला रात्रीच करायला आवडे ती हल्ली तिची रोजची कामे जरा लवकर आवरून रात्रीचा एक तास यासाठी शिल्लक ठेवत होती या शांत वेळी तिच्या मनाला साथ घालणाऱ्या विविध कल्पनांना ती मूर्त रूप देण्याचा प्रयत्न करी त्यात ती अगदी रमून जात होती आजवर आयुष्यात तिला मिळालेल्या अनुभवाच्या शिदोरीने तिची लेखणी अजून प्रगल्भ झाली होती तिने जे हरवले होते असे तिला वाटले ते ती मुळात तिच्यातच एखाद्या कस्तुरीप्रमाणे दडलेले होते आणि आज कित्येक वर्षाने परत तिच्या लेखणीतून शब्दांच्या रूपात मोहक सुगंध पानांवर झिरपत होता कित्येक वर्षाने ती तिच्या मनाजोगं तिला खूप आनंद देणारं असं स्वतःसाठी काहीतरी करत होती आणि त्या स्तब्ध शांततेत आजवर जबाबदारीच्या आड तिचं हरवलेलं सुख तिला अचानक गवसलं होतं तिने सलग एक आठवडा रोज थोडं थोडं करत एका नाटकाची छान स्क्रिप्ट लिहून काढली संध्याकाळी ऑफिसहून येऊन सगळ्या मैत्रिणींना तिने आपली स्क्रिप्ट वाचून दाखवली सगळ्यांना मनापासून ते नाटक आवडले कित्येक वर्षांनी नाटकाचा प्रयोग त्या या वर्षीच्या गणपती उत्सवात करणार होत्या माणसीच्या प्रयत्नांमुळे हा छान योग जुळून आला होता सगळ्या मोठ्या जोमाने नाटकाच्या प्रॅक्टिसला लागल्या सगळ्यांच्या वेळेनुसार रात्री घरची कामे आटोपली की सगळ्या एकत्र येऊन नाटकाची तालीम करत माणसे तर या वेळेची अगदी आतुरतेने वाट बघायला लागली नाटकाची तालीम करता करता मैत्रिणींच्या हास्यकल्लोळात ती स्वतःच्या काळज्या चिंता ही विसरून जात तिचं हे आधीसारखं आनंदी राहणं रवी आणि तन्वीला खूप सुखावत होतं त्यांच्या पण मनाजोगे झाले होते आणि मानसीच्या आनंदी राहण्याने घरातील आधीचे तणावपूर्ण वातावरणही आपसुकच निवळले होते इकडे रोजच्या रियाजमुळे त्यांचे नाटकही मस्त बसले होते आणि त्यामुळेच श्री गणेश उत्सवात त्यांनी नाटकाचे अप्रतिम सादरीकरण केले या नाटकाच्या यशाचे सारे श्रेय मैत्रिणीने मानसीला दिले तेव्हा मात्र तिने उलट मैत्रिणींनाच तिला पुन्हा लिखण्याची प्रेरणा देऊन तिचा हरवलेला छंद परत मिळवून दिल्याबद्दल त्या सर्वांचे मनापासून आभार मानले काय मग आवडली ना आजची कथा मला आशा आहे की नक्कीच माझ्या मैत्रिणींना ही कथा आवडली असणार माझ्या प्रत्येक मैत्रिणीने या कथेप्रमाणे आपल्यातील हरवलेल्या स्वतःला शोधले पाहिजे आपले छंद जोपासले पाहिजेत आपल्यासाठी नक्कीच वेळ काढला पाहिजे आपले अस्तित्व जपले पाहिजे कथा आवडल्या असेल तर हक्काने लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया देखील कळवा धन्यवाद